पुण्यातील ग्रॅव्हिटी फाउंडेशनतर्फे संस्थापक मिहीर कुलकर्णी यांनी औरंगा औरंगाबाद जिल्ह्यातील अतिशय दुर्गम अशा बाल्हे गावामध्ये सुधारणा आणि गावाचा विकास करण्याच्या उद्देशाने या गावास दत्तक घेतलं असून सिंचन, रस्ता, बांधकाम, ग्रंथालय, व्यायामशाळा, जलशुद्धीकरण, पुरुष आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे अशा अनेक सुविधा पुरवल्या आहेत. आज धनकवडी येथील श्री शंकर महाराज समाधी मठात ग्रॅव्हिटी ग्रुपतर्फे बाल्हे गावासाठी उपलब्ध केलेल्या वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशा रुग्णवाहिकेचं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते पूजन करून लोकार्पण करण्यात आलं. त्यांच्या भाषणात आयुक्त म्हणाले, बाल्हेगावच्या आसपास परिसरामध्ये त्यांची पोस्टिंग झाल्यामुळे तिथली परिस्थिती त्यांनी जाणून घेतली. संपूर्ण परिसर मूलभूत गरजांपासून वंचित आहे. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण गावाच्या विकासासाठीचं काम ग्रॅव्हिटी फाउंडेशनने हाती घेतले. पन्नास वर्षांपूर्वी आपले मूळ गाव सोडून पुण्यात स्थायिक झालेल्या कुलकर्णी परिवाराने विकासाच्या माध्यमातून आज आजही आपलं नातं बाल्हेगावाशी जोडून ठेवलेलं आहे. यावेळेस मठाच्या अधिकृत संकेतस्थळाचं उद्घाटन अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलं आणि या प्रसंगी बाल्हेगावचे सरपंच पांडुरंग सूर्यवंशी, सुधीर कुलकर्णी, नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, सुधीर कुलकर्णी, विश्वस्त डॉक्टर मिहीर कुलकर्णी, सतीश कोकाटे, सुरेंद्र वाईकर, प्रताप भोसले आदी उपस्थित होते. पुण्यातील ग्रॅव्हिटी फाउंडेशनतर्फे संस्थापक मिहीर कुलकर्णी यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील अतिशय दुर्गम अशा बाल्हेगावामध्ये सुधारणा आणि गावचा विकास करण्याच्या उद्देशाने गावास दत्तक घेतलं असून सिंचन, रस्ता, बांधकाम, ग्रंथालय, व्यायामशाळा, जलशुद्धीकरण, स्त्रिया पुरुषांसाठी वेगळी स्वच्छतागृहे अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशी रुग्णवाहिकेचं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते पूजन करून लोकार्पणही करण्यात आलं.
ग्रॅव्हिटी ग्रुपनी जे ॲम्ब्युलन्स आम्ही Balhegaon ला डोनेट केलेली आहे, ह्या ॲम्ब्युलन्सला त्यांना भरपूर फायदा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
त्या गावाला भरपूर प्रमाणे त्यांनी सामाजिक कार्य करत आहे. स्कूल त्यांनी रिनोव्हेट करून दिले. आता ॲम्ब्युलन्स झाला, तिथे काही ड्रिप इरिगेशनची फॅसिलिटी त्यांनी यापूर्वी केलेली आहे आणि आज विशेष करून जे ॲम्ब्युलन्स त्यांनी डोनेट केलेली आहे, आमचे वतीने Gravity Group ऑफ कंपनीज याचे हार्दिक अभिनंदन.